Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. भारतीयांची एकच इच्छा, पाकला धडा शिकवा, मात्र विलंब का?
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
भारत पाक सीमेवरील तणाव वाढला. दोन्ही बाजूंकडून युद्धसराव सुरू. सीमारेषेजवळील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं. सिंधू करार तसंच शिमला करार स्थगित केला. भारतातील पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवलं. मोदी लवकरच मोठा निर्णय घेणार आणि पाकिस्तानचे दोन तुकडे करणार. भारत पाक आयात निर्यात बंद तसंच हवाई क्षेत्र केलं बंद. गेल्या दहा दिवसांपासून अशा बातम्या सुरू आहेत. आज उद्या या दोन्ही देशांमध्ये युद्ध सुरू होईल अशी शक्यता वर्तवली जाते. मात्र सध्या तरी दोन्ही बाजूंनी तणाव आहे हे नक्की. हल्ला कुठून आणि कसा करायचा, तो किती दिवस करायचा याबाबत उपाययोजना आखल्या जात असल्या तरीही याबाबत भारतीयांना कमालीची उत्सुकता आहे. बावीस एप्रिल रोजी सव्वीस पर्यटकांची हत्या करणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवायला एवढे दिवस का? काय होणार आणि कधी होणार याचा सस्पेन्स मात्र कायम आहे. काल Solapur चा पारा चव्वेचाळीस पूर्णांक सात अंशांवर चढलेला, आज उतरला. आज बेचाळीस पूर्णांक पाच अंश तापमानाची झाली नोंद. आता पाण्याची नासाडी करणाऱ्या नागरिकांवर Solapur महापालिका करणार दंडात्मक कारवाई. Asian aerobics and hip hop championship दोन हजार पंचवीससाठी Solapur च्या सहा ॲथलेट्सची निवड. Solapur महापालिकेतील शहाण्णव बोगस बांधकाम परवान्यांपैकी सत्तावीस जणांना ऑनलाईन बांधकाम परवाने घेण्यासंदर्भात सात दिवसांची मुदत. उर्वरित मिळकतदारांच्या होणार चार मे रोजी सुनावण्या. अजित पवार म्हणाले, शिवसेना तुम्हाला चालत असेल तर भाजप का चालत नाही? मी सत्तेसाठी कधीच हपापलो नाही, मात्र सर्वाधिक सत्ता मी उपभोगली आहे.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
Solapur आतील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले, शिंदे हे कसले वाघ? वाघाची नखं आणि दात काढले आहेत, त्यामुळेच निधी वळवला तरी ते गप्पच.
भारतानं सिंधू करार स्थगित केल्यामुळे पाकिस्तानमधील नद्यांचं पाणी संपलं. दुष्काळी परिस्थिती तसंच भारतानं अचानक पाणी सोडल्यामुळे पाकिस्तानात काही भागात पूर आल्याच्या दोन्हीही बातम्या खोट्या, इंडिया टुडेचा दावा. शनिवारी रात्री अक्कलकोटजवळ ट्रक आणि कारच्या भीषण अपघातात तुळजापूरला जाणारे पुण्यातील तिघे जण जागीच ठार. राज्य सरकार तीन हजार कोटी रुपये खर्च करून मुंबईमध्ये साकारणार नवी चित्रनगरी. दोनशे एकरावर उभारणाऱ्या या चित्रनगरीसाठी प्राईम फोकस या कंपनीबरोबर झाला करार. सीईटीच्या पीसीएम ग्रुपची सत्तावीस एप्रिल रोजी सकाळच्या सत्रात घेतलेल्या परीक्षार्थींची उद्या होणार फेरपरीक्षा. चुकीच्या पर्यायामुळे सत्तावीस हजार आठशे सदोतीस विद्यार्थ्यांना उद्या द्यावी लागणार फेरपरीक्षा.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
राज्यात कार्यरत असलेल्या चौतीस हजार पाचशे कर्मचाऱ्यांना गेल्या चार महिन्यांपासून वेतन नसल्यामुळे चौदा मे पासून हे कर्मचारी आमरण उपोषण करणार. इटलीमधील मॅकफ्रूट दोन हजार पंचवीस या कृषी प्रदर्शनाला भेट देण्यासाठी कृषी मंत्री माणिकराव ठाकरे, पणन मंत्री जयकुमार रावल, कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल इटलीला रवाना. आमच्यातील भांडणाचा निकाल लागेपर्यंत धनंजय मुंडे यांची प्रॉपर्टी तसंच कारखाने कोणीही खरेदी करू नयेत, करुणा मुंडे यांनी दाखल केली न्यायालयात याचिका. पाकिस्तानसोबतच सर्व व्यापार भारतानं थांबवला. पाकची आर्थिक कोंडी करण्यासाठी आयात आणि निर्यात बंद. दोन हजार चोवीस साली झालेल्या नीट परीक्षेतील गैरव्यवहारात अडकलेल्या सुमारे अडीचशे विद्यार्थ्यांवर नॅशनल टेस्टिंग एजन्सीनं केली कारवाई.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
भारताकडून आमच्यावर हल्ला होणार अशी पाकिस्तानकडून दररोज केली जात आहेत विधानं. भारताविरुद्ध मदत मागण्यासाठी पाकची धडपड. सर्व राज्यांच्या तुलनेत जीएसटी महसूल जमा करण्यात Maharashtra चा देशात पहिला क्रमांक. एप्रिलमध्ये Maharashtra कडून तब्बल एक्केचाळीस हजार सहाशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा जीएसटी जमा. संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी एकोणीस जून रोजी आषाढी वारीसाठी आळंदीहून पंढरीकडे प्रस्थान ठेवणार. येत्या पंधरा मे पर्यंत दहावी आणि बारावी परीक्षेचा निकाल लावण्यासाठी पुणे बोर्ड झालं सज्ज. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.